नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकडोली तालुका हातकणंगले इथं श्री साईनाथ चॅरिटेबल ट्रस्ट संचलित संस्कारदीप ज्ञानमंदिर पट्टणकडोली संस्थेचा दोन हजार तेवीस चोवीस शैक्षणिक वर्षातील वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि स्नेहसंमेलन भाजप स्वराज्य पक्षाचे हातकणंगले तालुक्याचे नेते अशोकराव माने यांच्या हस्ते उद्योगपती राजेश शेटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. अल्पावधीतच पट्टणकडोली परिसरात नावारूपाला आलेल्या संस्कारदीप ज्ञानमंदिरातील विद्यार्थ्यांनी जिल्हा शालेय क्रीडा स्पर्धेतून घवघवीचं संपादन यश केलेलं आहे. या विद्यार्थी रिपीट घवघवीचं यश संपादन केले. विद्यार्थ्यांचा सत्कार अशोकराव माने, राजेश शेटे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर लहान गट ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करत शेतकरी गीत, कोळी गीत, भारूड, देशभक्तीपर गीतं, मराठी हिंदी चित्रपट गीत यावर नृत्य सादर करत प्रेक्षकांची मनं जिंकली. आकर्षक स्टेज सजावट, साऊंड सिस्टीम, अँकरिंग यामुळे कार्यक्रम आणखीनच उठावदार झाला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन कौस्तुभ पाटील, मुख्याध्यापिका अश्विनी पाटील, वडगाव बाजार समितीचे संचालक धुळगोंडा डावरे, प्रगतशील शेतकरी प्रकाश काका पाटील, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर राजू हुपरे, मारुती कोळी, सुनील पाटील, भाजपचे हातकणंगले तालुका नेते अमरसिंग पाटील, शहर अध्यक्ष राणोजी पुजारी, संमोहन तज्ज्ञ राजू अडके, ग्रामपंचायत सदस्य रेखा डुम, शरद पुजारी, सुधाकर पवार, श्रेणिक तेली यांच्यासह पालक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले. एस बी न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.